पाचव्या टप्प्यासाठी मतदान आज पार पडतंय. जवळपास 27% मतदान आतापर्यंत पूर्ण झालेलं आहे. उन्हाचा फटका बसतोय आणि Mumbai तून आता एक महत्त्वाची बातमी समोर येते. Mumbai मधल्या Oshiwara मतदान केंद्रावर मोठा गोंधळ झाल्याची माहिती समोर आलेली आहे. शिवबाठाच्या यावेळेस पदाधिकाऱ्यांनी आक्षेप घेतला असून Mumbai मधल्या एका मतदान केंद्रावर हा संपूर्ण प्रकार घडलेला आहे. भारती लवेकर आणि दिव्या ढोले या मतदान केंद्रावर फिरत असल्याने शिवबाठाच्या पदाधिकाऱ्यांनी आक्षेप घेतलाय.
ऐसा कुछ नहीं है.
तुम्ही मदत करताय का?
तुम्ही मदत पण नाही का? तुम्ही फक्त उभे होता तिकडे. नाही, तुम्ही मदत नाही केली.
तुम्हाला काय करायचं ते करा. तुम्ही काय करायचं ते करा. खोटं बोलू नका, खोटं बोलू नका. तुम्हाला राडा करायचा का मुद्दाम? ते चालेल का? एक मिनिट, उगीच मला
सगळ्यांना इथं वाद घालायचा नाही, वोट करायला आलो, वाद घालू नका, सगळे बाहेर या.
आम्ही वाद नाही करत, ते कन्व्हिन्स करतात इथं गव्हर्नमेंटचे माणसं ठेवलेत ना,
लोकांना हेल्प करतोय ते, आम्ही लोकांना हेल्प करतोय. लोक एवढे पण मी कुठे आतमध्ये गेली? आम्ही इथेच हेल्प करतोय. बाहेर जाऊ चला, इथे सगळ्यांना
ऐसा कुछ नहीं है.
तुम्ही आम्ही लोक तुम्हाला काहीच नाही सांगायचं म्हणजे लोकांना हे करता. हे काय म्हणजे दुसरे आले तर चालतात, सगळे फिरतात ते, आणि आम्ही इथे उभं राहून काम केलं तर प्रॉब्लेम आहे. कशाला जायचं आम्ही? आम्ही लोकांना हेल्प नाही करायचं का? इकडे लोक एवढे, ते म्हातारा तो बघा तिकडे बसलेत. मग तुम्ही इथे पोलीस द्या ना आम्हाला, आम्हाला पोलीस द्या. आम्ही वोटर, आम्ही ऐका, आम्ही ECIC NBPS वर त्यांना हेल्प करून द्यायची नाही का? NBPS website election कमिशनची साईट आहे. तिकडे तो म्हातारा माणूस तिथे बसलेला आहे कधीचा. तुम्हाला काहीच नाही सांगायचं म्हणजे लोकांना.
या संपूर्ण घटनेसंदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल. महेंद्र, नक्की काय प्रकार घडलेला आहे?
तेजल, मतदान व्यवस्थित सुरळीत चालू होतं.
जी
अचानक त्यावेळेस आमदार भारती लवेकर आणि दिव्या ढोले या मतदान केंद्रावर पोहोचल्या असता उबाठा गटाचे आशिष पांगे यांनी त्या इथे का फिरतायत असा आक्षेप निवडणूक अधिकाऱ्यांना केला.
जी
त्याच दरम्यान निवडणूक अधिकारी आणि पोलीस यांच्यामध्ये त्या संभ्रम निर्माण झाला होता की हे लोक इथे मदतीला आले आहेत असं त्यांचा भाजपकडून सांगण्यात आलं होतं. त्यानंतर दोन्ही गटाकडून बाचाबाची झाली होती आणि त्या बाचाबाचीचं थोडं मध्यस्थी करण्यासाठी पोलिसांनी दोघांनाही त्या केंद्रातून बाजूला करण्यात आलंय आणि दोन्ही गटात ह्या जो प्रश्न आहे, हा जो भांडण तो वाद सोडवण्यात.
जी आता मतदान सुरळीत सुरू झालेलं आहे का?
सेजल.
महेंद्र, आता मतदान सुरळीत सुरू झालंय का?
त्यानंतर मतदान केंद्रावरती मतदान सुरळीत सुरू झालंय आणि दोघांचा जो नेमका वाद होता तो वाद असा होता की जे काही आहे, तुम्हाला जी काही मदत करायची आहे ती 100 फुटाच्या बाहेर उभं राहून मदत करायची आहे आणि त्याच्यावरच उद्धव ठाकरे गटाचा आक्षेप होता. म्हणूनच आशिष पांगे हे तिथले कार्यकर्ते आहेत, त्यांनी निवडणूक अधिकाऱ्यांना
वाद पूर्णपणे निवळलेला आहे. धन्यवाद महेंद्र, आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.